नमस्कार मित्रांनो, अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहाणी भाग चारमध्ये आपण पाहणार आहे. इकडे अमयने ऑडिशनच्या हॉलमध्ये लावलेला कॅमेरा जो त्याच्या कॅबिनमधल्या प्रोजेक्टरला कनेक्ट होता तो चालू केला. खूप गर्दी होती, त्यात ती कशी मिळेल आपल्याला याचा विचार तो करत होता. तेथे इतर मुलांना पाहूनही त्याने वैतागून स्क्रीन ऑफ केली. एकतर मनातली बेचैनी कोणाला सांगूही शकत नव्हता आणि तिला का शोधत आहे याचं उत्तरही मनाला कळत नव्हते. वैतागून त्याने डोळे मिटून घेतले. पण त्याच्या फोनने काही विचार नाही करू दिला. डॉक्टर योगिता साठे असं नाव येत होतं स्क्रीनवर. त्याने क्षणाचाही विलंब न लावता फोन उचलला. Hello. Hello mister Amay Sultane, शोधमोहीम कुठपर्यंत आली आहे? त्याने डायरेक्ट विषयाला हात घातला. डॉक्टर, तुमच्या आयडियाने काम केलं तर, पण जिला मी पाहिलं नाही तिला कसं ओळखू तुम्ही सांगा. अमय म्हणाला. तेही आहे. मला वाटते की एकदा त्या दिवशी काय घडले हे नीट आठवलं तर कदाचित काहीतरी हेल्प मिळेल. स्पेशली तिला भेटायचा प्रसंग एकदा रिवाईज करून पहा. डॉक्टरचा सल्ला त्याला योग्य वाटला. Thank you doctor, मी कळवतो. अमयने फोन ठेवला. रोहितने कॅबिनमध्ये ये त्याने इंटरकॉम वरून कॉल केला. आलो सर. रोहित पटकन आला. रोहितने जेही ऑडिशनला आलेले आहेत त्या मुलामुलींना वेगळं करा. सेपरेट ऑडिशन घेऊया आपण. आणि मला अर्धा तास तरी डिस्टर्ब करू नको. काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. अमय म्हणाला. रोहितला गरगरायला लागलं. कॅबिनबाहेर विचार करतच त्याने डोक्याला मारलं. अमयचं वागणं म्हणजे एकदम कल्पनेच्या पलीकडे होतं. तो नेहमी विचार करून वागत असे. पण आज काही दिवसांपासून अमय सायको आहे की काय असं रोहितला वाटत होतं. मॅनेजिंग टीमला सांगून मुलं आणि मुलींना वेगळं करण्यात आलं. अमयने ब्लेझर आणि वेस्टकोट सहित टाय काढून टाकले. उठून कॅबिनमध्ये केसांना हात लावत फेऱ्या मारत त्या दिवशी जे घडले ते रिवाईज करत होता. त्याचं बॅकस्टेजच्या बाजूने अचानक तिचं येणं. त्यांच्या दोघांची धडक आणि त्या धडकेच्या दरम्यान तिचा मिळालेला थोडासा सहवास तो आठवण्याचा प्रयत्न करत होता. भल्यामोठ्या काचेच्या विंडोला हात टेकून त्यावर डोकं ठेवून तो विचार करत होता. काहीतरी एखादी हिंट मिळावी तिच्याबद्दल बस्स. अरे देवा, काय करतो मी? त्याने असं म्हणताच त्याला काहीतरी क्लिक झालं. त्या दिवशी जेव्हा मी तिच्या साडीला टोक त्याच्या घड्याळाला अडकून साडी फाटली होती तेव्हा तिने अरे देवा असं काहीसं म्हटलं होतं. ओह येस. तो आवाज त्याला आठवत त्याच्या कानामध्ये मधुर संगीतासारखा वाटलं त्याला. फायनली काहीतरी लिंक मिळाली होती तिला शोधण्यासाठी. तो इतका खुश झाला की तो उभ्याने उड्या मारू लागला. नकळतपणे नजर समोर लावलेल्या आरशात गेली. अमय हसत होता. तो स्वतःला हसताना पाहत होता खूप दिवसांनी. त्याने रोहितला बोलवून पटापट काय करायचे सांगितले. प्रत्येक मुलीचे ऑडिशन घ्यायची आणि तिला फक्त अरे देवा असं फक्त एवढंच वाक्य म्हणायला लावायचं. आणि प्रत्येक मुलीला काळी साडी घालायला लावायची. लेडीज स्टाफ अरेंज करून पहिल्या काही मुली रेडी करायला सांगितल्या. ऑडिशन चालू झालं. तेथे फक्त एक ऑडिशन देणारी आणि काही स्टाफच्या मुली एवढेच होते. प्रत्येक मुलीला अरे देवा हा शब्द जसं काही शॉक लागला आहे असं बोलून बोलून दाखवायचा होता. आणि तिला ब्लॅक साडी घालून चालून दाखवायचं होतं. अमयला फक्त तिचे अरे देवा शब्द आणि तिची पाठमोरी चाल एवढंच आठवत होतं. प्रत्येक मुलीचं ऑडिशन देत होती आणि ते पाहून त्याचा पारा वाढत जात होता. एकही आवाज त्याच्या मनाला भिडत नव्हता. काही मुली तर मुद्दामून ओव्हरॲक्टिंग करत होत्या. चालत तर अशा होत्या की जशा रॅम्पवर चालत आहेत. नॉनसेन्स. सगळ्या ऑडिशन झाल्या पण ती काही मिळाली नव्हती. वैतागून त्याने कोणीच सिलेक्ट नाही झालंय असं सांगितले आणि सर्व ऑडिशनला आलेल्यांना नंतर कळवतो असं सांगून पटकन सगळ्यांना जायला लावलं. कोण आहेस तू? त्याने निरभ्र आकाशात पाहत अमय म्हणत होता. अचानक प्राजक्ताचं लक्ष खिडकीतून बाहेर गेलं. पोस्टमन आला होता नेहमीप्रमाणे. लेटरबॉक्समध्ये लेटर टाकत आणि तिथून गेला. तिच्या चेहऱ्यावर आनंद झाला. ती धावत बाहेर आली. तोपर्यंत ते लेटर कोणीतरी काढून घेतलं होतं. ती नाराज होऊन माघारी वळली. प्राजक्ता तिला आवाज दिला. चेहऱ्यावरची खुशी लपवत तिने वळून पाहिले. इकडे ये, बस. ती वाटच पाहत होती त्या हाकेसाठी. तिच्या चेहऱ्यावर खूप काहीसं मोठं गवसल्याचा आनंद होता. अमय आणि प्राजक्ताची भेट एका कार्यक्रमादरम्यान झाली होती. पण अमयला तिचा चेहरा काही पाहता आला नाही. पण तिच्या सहवासाने त्याच्या मनात प्रेमाची भावना निर्माण झाली. प्राजक्ताचा सहवास त्याला हवाहवासा वाटत होता. पण तिचं नाव माहिती होत होतं ना गाव माहीत. आता दिवसरात्र एक करून प्राजक्ताचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होता. पण त्याला ही माहिती नव्हतं ही फक्त ओढ नसून त्याचं प्राजक्तावर जडलेलं प्रेम आहे. प्राजक्ताचा चेहराही न पाहता तो तिच्या प्रेमात पडला होता. तिला शोधण्यासाठी त्याने वेगवेगळी शक्कल लढवली होती. पण तरीही ती हाताशी निराशा पडली. त्याला प्राजक्ता काही मिळाली नाही. तर दुसरीकडे प्राजक्ताच्या शेजारी राहणारे आजी आजोबा यांच्या घरी एक लेटर आलं. तेच लेटर होतं ज्याची प्राजक्ता दर महिन्याला वाट बघत असे. अगं वाच. एवढ्या वेळची प्राजक्ता फक्त त्या लेटर वरचा मजकूर वाचत होती. सगळं वाचून क्षणात तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. एक अनामिक भीती, हुरहुर, आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. तिने हळूच ते लेटर उघडले. डिअर प्राजक्ता, हाय, कशी आहेस? मजेत असशील ना? कसा आहे? आपण दोन हजार चोवीस मध्ये असून सुद्धा लेटर थ्रू बोलत आहोत. मला माहिती आहे तू आता आजी आजोबांसमोर बसून असशील आणि त्यांना हसून हे लेटर वाचून दाखवण्यासाठी उत्सुक असेल. पण त्याआधी मी सर्वांसाठी लेटरच्या बॉक्समध्ये चॉकलेट्स पाठवले ती दे आणि आधी तोंड गोड करा. कारण मला तुम्हा सर्वांना खूप खूप आनंदाची बातमी सांगायची आहे. पहिले तू चॉकलेट खा आणि चॉकलेट खाल्ल्यानंतर नेक्स्ट पेज वाच. प्लीज प्राजक्ता, माझ्यासाठी. प्राजक्ताने बॉक्स मधले चॉकलेट बघितले आणि आजी आजोबांना दिले. तिने स्वतः एक घेतले आणि खाल्लं. काय गं प्राजक्ता, काय म्हणतो तो? आणि हे चॉकलेट कशापायी? आजींनी विचारले. काय माहिती आजी, तो म्हणाला अगोदर खा आणि मग पुढे वाच. हे घे खाऊन खा. आजोबा म्हणाले. चॉकलेट खाऊन प्राजक्ताने दुसरं पेज उघडलं. तुम्ही तोंड गोड केलं असणार समजून मी आता तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी देणार आहे. हो, खूप आनंदाची बातमी आहे. एक नाही तर दोन बातम्या आहेत. पहिली, माझी डिग्री कंप्लीट झाली आहे आणि मला येथेच अमेरिकेमध्ये जॉब लागला आहे. आणि दुसरी आनंदाची बातमी ही आहे की मी प्रेमात पडलो आहे. खरंच हे सांगताना मला प्रचंड आनंद होत आहे. प्राजक्ता, तू म्हणायची ना, आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल एखाद्या वेळेस खूप ओढ जाणवते. त्या व्यक्तीपासून दूर जाण्याची जेव्हा जाणीव होते त्या क्षणी तो व्यक्ती आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आपण त्याच्याशिवाय आयुष्य काढू शकत नाही हे जाणवतं, ते म्हणजे प्रेम. अशी व्यक्ती मला सापडली आहे. आजी आजोबा, तुमच्या प्रमाणेच मलासुद्धा माझं प्रेम येथे सापडलं आहे आणि मी लवकरच तिला तुम्हाला भेटायला घेऊन येणार आहे. आणि आनंदाची बातमी अजून आहे की आम्ही येथेच लग्न करणार आहे. ही बातमी मी तुम्हाला फोनवरून सुद्धा सांगू शकलो असतो, पण तुम्हीच म्हणता शब्दाची जादू, ती शब्दाची जादू काही औरच असते. म्हणून मी तुम्हाला लेटरद्वारेच सांगत आहे. हे लेटर मिळाले की पहिले फोन तुम्ही मला कराल. कितीही वाजता का असेना, आम्ही दोघे तुम्हाला तुम्हाला बघायला आतुर झालो आहोत. आणि हो, प्राजक्ताला सांगा की ती सुद्धा हजर व्हावी. तिच्यामुळेच आज मी इथे आहे. ते लेटर प्राजक्ताने मनावर दगड ठेवून कसंबसं वाचलं. पण मनातलं दुःख चेहऱ्यावर न दाखवता हसून आजी आजोबांकडे पाहत होती, जे चिंतेने तिला पाहत होते. नातवाचं लग्न होत आहे, तो प्रेमात पडला ही आनंदाची गोष्ट आहे. पण प्राजक्तासारखी मुलगी आपल्या घरची सून म्हणून आपल्या नशिबात नाही याचं दुःख करावं की त्यांना समजत नव्हतं. तो असा कसा बदलला तेथे जाऊन? अचानक प्रेमात कसं काय पडला? त्याची आणि प्राजक्ताची मैत्री इतकी कामकुमत कसं काय होती? मग त्याच्या डोळ्यांमध्ये प्राजक्ताबद्दल त्यांना काय जाणवलं? ते प्रेम नसून फक्त मैत्रीचं नातं होतं का? हा प्रश्न आता त्यांना पडला होता. प्राजक्ताने मनातलं पूर्ण तुटून गेली होती. ज्याच्यासोबत पूर्ण आयुष्य काढण्याचं स्वप्न बघत होते ते असं एका क्षणात तुटून पडेल तिला माहिती नव्हतं. काय विचार केला होता आणि काय घडले तिच्यासोबत? तिच्यासाठी तो काय होता याची कल्पना कोणीच करू शकत नव्हते. अगदी लहानपणापासून सोबत असलेले ते दोघे आयुष्यातल्या या वळणावर येऊन दुरावले. याच्यापेक्षा वाईट काय घडू शकतं? तो म्हणजे प्राजक्ताचं पहिलं प्रेम, तिचं आयुष्य. ज्याच्यासोबत तिने खूप सुंदर क्षण घालवले होते.
तो म्हणजे प्रणय वाघ. शामराव वाघ आणि कमलाबाई वाघ यांचा नातू. शिक्षणासाठी अमेरिकेत गेला होता.
गेली चार वर्षे झाले होते प्राजक्ता आणि तो नेहमी सोबत असत. त्यांचं शिक्षणही सोबतच झालं होतं.
प्रणयचे आईवडील दोघेही डॉक्टर होते. त्यामुळे तो जास्तीत जास्त आजी आजोबांकडे राहिला. सगळे काही थांबलेले आहे असं.
प्राजक्ताला जाणवलं. तिच्या डोळ्यासमोर तेच मी इथे प्रेमात पडलोय आणि लग्न करणार हेच शब्द तिच्या कानात गुंजत होते. कसेबसे तिने अश्रू थांबवून ठेवले होते. आजी मी आलेच, आईने काम सांगितले होतं असं म्हणत पटकन ती लेटर आणि चॉकलेटचा बॉक्स तेथे सोडून ती निघून गेली. धावत घरात येऊन ती तिच्या ती रूममध्ये गेली आणि दरवाजा बंद केला. बेडवर स्वतःच झोकून तिला अश्रूंनी अक्षरशः उशी भिजून गेली. पण रडतानाचा आवाज अजिबात ती बाहेर येऊ देत नव्हती. कारण तिच्या रडण्याच्या आवाजाने तिचे आई आणि बाबा कासावीस झाले असते. स्वतःच्या नशिबाला कोसत ती तिला तिचं पहिलं प्रेम मिळाले नाही म्हणून ते प्रेम व्यक्त केलं नव्हतं तिने. आता ते कधीच पूर्ण होणं शक्य नव्हतं. तिच्या आयुष्यात अशा प्रकारचे वळण येईल याची कल्पना तिला नव्हती. कदाचित नियतीने तिच्या आयुष्यात प्रेमच लिहिलं नव्हतं असं ती मनात विचार करत होती. पण तिला माहिती नव्हतं तिच्यासाठी कोणीतरी आहे जो वेडा झालेला आहे. जो तिच्या प्रेमात वेडा झालेला आहे. जो तिच्या एका झलकसाठी दिवसरात्र करत आहे. तिला शोधत आहे. ती जिच्या नावसुद्धा त्याला माहिती नाही. पण तिच्याबद्दलची ओढ जाणवत आहे. भेटेल का आता अमयला प्राजक्ताची साथ? की प्राजक्ता प्रणयला विसरू शकणार नाही? होईल अमय आणि प्राजक्ताची भेट? की आजी आजोबा
प्रणयला प्राजक्ताच्या मनातल्या भावना.
सांगतील? हे सर्व ऐकून प्रणय लग्न करेल की नाही? काय होईल प्राजक्ता अमयच्या नात्याचं? अमयला अपेक्षित असलेली प्राजक्ताची भेट होऊ शकेल का? आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.